नमस्कार, मी अजीब मोमीन. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धामणगाव येथे आज भाजपा लोकसभेचे उमेदवार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांची प्रचंड जाहीर सभा झाली. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार सुरेश धस, आमदार भीमरावजी धोंडे, जिल्हा परिषद अध्यक्ष सविता गोल्हार, हनुमंत थोरवे, उद्धव दरेकर, विजय गोल्हार, संजय गाडवे, अमोल चौधरी, जयदत्त धस, अजय धोंडे, रावसाहेब लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रीतमताई मुंडे यांनी आपण केलेले विकास कामे जाहीर सभेत सांगितले.
मिळालेला. नुसते रस्ते आणले नाही तर ज्या रेल्वेचं स्वप्न बघत बघत इथे समोर बसलेले अनेक लोक जे तरुणाचे म्हातारे झाले पण रेल्वे काही त्यांच्या डोळ्याला दिसली नव्हती, ती रेल्वे सुद्धा आज प्रत्यक्षात आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आष्टी तालुक्यात रेल्वे दाखल झाली आहे, पाहिलं ना तुम्ही तुमच्या डोळ्यांनी, सोलापूरवाडीपर्यंत रेल्वेचा ट्रायल रन झालेला आहे. इतक्या सगळ्या गोष्टी करत असताना जिल्ह्यामधल्या आरोग्य सेवांविषयी पण आम्ही लक्ष दिलं. जिल्ह्यातल्या आरोग्य सेवा सुधारत असताना प्रत्येक योजना केंद्र सरकारची किंवा राज्य सरकारची प्रत्येक घराघरामध्ये पोहोचली पाहिजे या गोष्टीकडे जातीने लक्ष दिलं. आणि मला गेल्या अनेक वर्षांमधल्या आपल्या जिल्ह्यातल्या महत्वाच्या कामांविषयी जर कोणी विचारलं तर एक काम मला विशेष इथे अधोरेखित करावं असं वाटतं, ते म्हणजे पासपोर्ट सेवा केंद्र जे आपल्या बीडमध्ये सुरू झालं. आणि जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलायला उभी राहिले त्यावेळी मी सांगितलं की मी उभी राहिले बोलायला म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मराठवाड्यातली खासदार आहे, उठली तर फार फार तर काय दुष्काळाविषयी, की त्याच्यापैकी हजारो लोक दरवर्षी हज यात्रेला जात असतात. त्यांना हज यात्रेला जाण्यासाठी पासपोर्ट कंपल्सरी आहे. पासपोर्ट काढण्यासाठी आधी मुंबईला जावं लागत होतं आणि ठाण्याला जावं लागत होतं. पूर्ण आपल्या राज्यामध्ये चारच पासपोर्टचे ऑफिस होते, त्याच्यापैकी दोन बंद असल्यामुळे लोकांना नाईलाजाने मुंबईला जायचं, जाण्या येण्याचा खर्च, तिथे राहण्याचा खर्च आणि जर घरातल्या महिला सोबत असतील तर त्या महिलांची होणारी हेळसांड, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्या जिल्ह्यासाठी पासपोर्ट केंद्राची मागणी केली. आणि मला हे सांगताना खूप आनंद होतोय की ज्यावेळी पासपोर्ट केंद्र मंजूर झालं त्यावेळी आपल्या परराष्ट्र मंत्री सुषमाजी स्वराज यांनी मला बोलवलं आणि त्या मला म्हणाल्या की जिल्हा पातळीवर पासपोर्ट सेवा केंद्र सुरू करावं असं केंद्र सरकारचा निर्णय थोड्या दिवसात येणार आहे, पण तुझ्या जिल्ह्यामध्ये मी पहिल्या टप्प्यात हे नेणार आहे, कारण तू माझ्या भावाची मुलगी आहेस, तुझ्यासाठी हे करणं हे माझं कर्तव्य आहे. जिथे परराष्ट्र मंत्री मला असं म्हणतात की तू माझ्या भावाची मुलगी आहेस म्हणून तुझ्या जिल्ह्यासाठी पासपोर्टचं ऑफिस मी सगळ्यात आधी देणार आहे. जिथे आपल्या देशाचे पंतप्रधान आपल्याच देशात विधानसभेच्या प्रचाराला आले असताना हे म्हणतात की नगर बीड परळी आले तेव्हा मी केवळ माझं प्रीतम गोपीनाथ मुंडे या नावातल्या प्रीतमला काहीच महत्व नव्हतं, महत्व होतं ते माझ्या पुढे लागणाऱ्या गोपीनाथ मुंडे या नावाला. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आपली मुंडे साहेबांविषयी असणारी श्रद्धा, आपलं प्रेम हे मतदानाच्या रूपाने व्यक्त केलं. साहेबांना एक अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली वाहिली. पण आज साडेचार वर्षाचा खासदारकीचा काळ गेल्यानंतर प्रीतम गोपीनाथ मुंडे या नावातलं प्रीतम हे नाव आता गोपीनाथ मुंडे या नावाच्या शेजारी लावण्या इतकं मोठं झालंय. मोठं झालंय म्हणजे जिम्मेदारीने मोठं झालंय की मी तुम्हाला जे जे वचन दिलं होतं ते ते वचन पूर्ण करण्यामध्ये तुमच्या आशीर्वादाने मला यश मिळालंय. आज माझ्या नावाचा अर्थ असा आहे की तुम्ही म्हणता की बरोबर आहे, मुंडे साहेबाची मुलगी शोभते, रेल्वे आणते म्हणली होती, तिने रेल्वे आणली. ही माझी साडेचार वर्षामधली कमाई आहे. मी काय केलं असं माझे विरोधक विचारतात ना की खासदारांनी साडेचार वर्षात काय काम केलं, तर खासदारांनी साडेचार वर्षामध्ये ही इभ्रत, ही इज्जत कमवली की लोक म्हणतात की वा पठे शोभते साहेबांची मुलगी. ही माझी जगातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. कोणत्या खासदारकीवर असण्याचा मला कोणती हाऊस नाही, मला कोण आणि गरीबाला केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक योजना या सरकारने राबवली आहे. मग ती योजनेमध्ये घरकुल आता निर्माण करणार आहे, ज्यामध्ये दोन हजार बावीस पर्यंत आपल्या देशामध्ये एकही गरीब माणूस बेघर राहणार नाही, प्रत्येकाच्या डोक्यावर पक्क छत असणार आहे, हे आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे. आणि हे असे पंतप्रधान नाही जे फक्त स्वप्न बघतात किंवा निवडणुकीच्या पूर्वी येऊन काहीतरी घोषणा देतात. त्या दृष्टीने काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. अनेक ठिकाणी लोक येत असतील सर्वे करायला, फोटो काढतायत, तुम्हाला तिथे घरकुलाच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. घरकुल आहे हे आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे. आणि हे असे पंतप्रधान नाही जे फक्त स्वप्न बघतात किंवा निवडणुकीच्या पूर्वी येऊन काहीतरी घोषणा देतात. त्या दृष्टीने काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. अनेक ठिकाणी लोक येत असतील सर्वे करायला, फोटो काढतायत, तुम्हाला तिथे घरकुलाच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. घरकुल बनवल्यानंतर सौभाग्य योजनेच्या माध्यमातून घरात विजेचं कनेक्शन सुद्धा सरकार देणार आहे. आज त्या घरामध्ये आपल्याला जेवण बनवण्यासाठी उज्ज्वलाच्या माध्यमातून गॅस सुद्धा सरकारने दिलेला आहे. त्या घराच्या बाहेर स्वच्छ भारतच्या माध्यमातून शौचालय सुद्धा सरकारने उभं केलंय. केलंय का नाही केलंय? आज आले ना सगळ्या सगळ्यांच्या घरासमोर शौचालय बांधलंय का नाही बांधलंय? हो म्हणा की जरा जोरात.
हो, पोरं म्हणायला बघा, उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून गॅस आलाय ना प्रत्येकाच्या घरी, शंभर रुपयामध्ये गॅस. आधीच्या काळात खासदारांना काय काम होतं, वर्षाकाठी सहा लोकांना शिफारस म्हणायचे की मी शिफारस करतो या या माणसाला गॅसचं कनेक्शन मिळालं पाहिजे. सहा गॅस द्यायचं खासदारांना सोय होती. आणि रेल्वेच्या बाबतीत खासदाराचं काम म्हणाल तर काय, या या माणसाच्या तिकीटला कन्फर्मेशन द्या, काही पत्र द्या ना एखादं, तुमच्या पत्रावर तिकीट कन्फर्म होतंय रेल्वेचं, एवढं खासदारांचं काम होतं. फार फार तर एखाद्या रेल्वेला थांबा मिळवून देण्यापर्यंत खासदाराची मदत होती. अठ्ठावीसशे कोटी रुपये रेल्वेला, पावणे तीनशे किलोमीटरचा लोहमार्ग, इतका मोठा प्रोजेक्ट मला वाटत नाही की आजपर्यंत भारताच्या इतिहासात दुसरा कोणताही झाला असेल. त्यामुळे रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्ग हे दोन मुद्दे विशेष अधोरेखित करून मी या निवडणुकींना सामोरं जाते. बाकी बाकी विरोधक येतील, काहीही बोलतील, जातीपातीचं विष पेरण्याचं काम करतील, धर्माधर्मामध्ये भेद करण्याचा प्रयत्न करतील, पण मला म्हणायचं आहे की आज आपण धामणगाव मध्ये बसलेलो आहोत, माझ्या डाव्या हाताला इथे मंदिर आहे आणि त्याच्याच समोर मस्जिद आहे. जसे हे मंदिर आणि मस्जिद एकत्र राहतायत तसा बीड जिल्ह्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम सुद्धा एकोप्याने राहतोय आणि मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी उभा आहे. हे आपल्या बीड जिल्ह्याचं उदाहरण कोणी येऊन बघावं. आणि काही कोणताही समाज भारतीय जनता पार्टीचा द्वेष करत नाही ना भारतीय जनता पार्टी कोणत्या जातीचा किंवा समाजाचा द्वेष करते. आज या मंचावर जिथे गोलार बसलेले आहेत तिथे धस पण बसलेले आहेत, जिथे धोंडे बसलेले आहेत तिथे निकाळजे पण बसलेले आहेत. सर्वांना समावेश घेऊन जाणारा हा पक्ष आहे. ह्याच्यापेक्षा वेगळं मोठं प्रमाण देण्याची आवश्यकता नाहीये. ताईंनी सुद्धा निधी वाटप करत असताना कोणताही भेदभाव केला नाही. प्रत्येक गावाला ज्यांनी जे मागितलं त्याला ते देण्याचा प्रयत्न केलाय. विकासाची कामं तर एवढी केलेली आहेत की ते बोलायचं म्हणलं तर तोंडाला कोरड पडतीये. केलेल्या कामांची यादी वाचून वाचून माझा गळा बसलेला आहे. इतकी कामं केली आहेत साडेचार वर्षाच्या काळामध्ये. त्यांना एखादं तुमच्या पत्रावर तिकीट कन्फर्म होतंय रेल्वेचं, एवढं खासदारांचं काम होतं. फार फार तर एखाद्या रेल्वेला थांबा मिळवून देण्यापर्यंत खासदाराची मदत होती. अठ्ठावीसशे कोटी रुपये रेल्वेला, पावणे तीनशे किलोमीटरचा लोहमार्ग, इतका मोठा प्रोजेक्ट मला वाटत नाही की आजपर्यंत भारताच्या इतिहासात दुसरा कोणताही झाला असेल. त्यामुळे रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्ग हे दोन मुद्दे विशेष अधोरेखित करून मी या निवडणुकींना सामोरं जाते. बाकी बाकी विरोधक येतील, काहीही बोलतील, जातीपातीचं विष पेरण्याचं काम करतील, धर्माधर्मामध्ये भेद करण्याचा प्रयत्न करतील, पण मला म्हणायचं आहे की आज आपण धामणगाव मध्ये बसलेलो आहोत, माझ्या डाव्या हाताला इथे मंदिर आहे आणि त्याच्याच समोर मस्जिद आहे. जसे हे मंदिर आणि मस्जिद एकत्र राहतायत तसा बीड जिल्ह्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम सुद्धा एकोप्याने राहतोय आणि मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी उभा आहे. हे आपल्या बीड जिल्ह्याचं उदाहरण कोणी येऊन बघावं. आणि काही कोणताही समाज भारतीय जनता पार्टीचा द्वेष करत नाही ना भारतीय जनता पार्टी कोणत्या जातीचा किंवा समाजाचा द्वेष करते. आज या मंचावर जिथे गोलार बसलेले आहेत तिथे धस पण बसलेले आहेत, जिथे धोंडे बसलेले आहेत तिथे निकाळजे पण बसलेले आहेत. सर्वांना समावेत घेऊन जाणारा हा पक्ष आहे. ह्याच्यापेक्षा वेगळं मोठं प्रमाण देण्याची आवश्यकता नाहीये. ताईंनी सुद्धा निधी वाटप करत असताना कोणताही भेदभाव केला नाही. प्रत्येक गावाला ज्यांनी जे मागितलं त्याला ते देण्याचा प्रयत्न केलाय. विकासाची कामं तर एवढी केलेली आहेत की ते बोलायचं म्हणलं तर तोंडाला कोरड पडतीये. केलेल्या कामांची यादी वाचून वाचून माझा गळा बसलेला आहे. इतकी कामं केली आहेत साडेचार वर्षाच्या काळामध्ये. आता वेळ आहे तुमच्या आशीर्वादाची. ही कामं केलेली तुमच्या डोळ्याला दिसत असतील आणि तुमच्या मनाला पटत असतील तर निश्चित आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करा. शेतकऱ्यांच्या विरोधी वगैरे काही नाहीये सरकार. आता रॅलीमधून मी येत असताना डीसीसी बँकेच्या बाहेर तीन चार वयस्कर माणसं उभी होती. मी नमस्कार केला, त्यांनी मला नमस्कार केला. मी गाडीवरून वाकून विचारलं, दादा काय काम आहे बँकेत? नाही म्हणलं आले सहजच. म्हणलं कशासाठी आलात? अनुदान आलंय का? हो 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 ताई आलंय. म्हणलं पेन्शनचे पैसे आले का शेतकऱ्याच्या पेन्शनचे? हो ताई आले, हो ताई आले. अरे जे सत्ताधारी पक्षाच्या माणसांनी एका रस्त्यावर उभ्या असणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला प्रश्न विचारायचं धाडस तेव्हाच करू शकतो जेव्हा त्याला माहिती आहे की समोरचा शेतकरी त्याच्या बाजूने उत्तर देणार आहे. त्या शेतकऱ्याने आमच्या बाजूने उत्तर दिलेलं आहे. ही मला वाटतं सगळ्यात मोठी विजयाची नांदी या निवडणुकीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी येणाऱ्या अठरा तारखेला आपल्या लेकीला भरभरून मतदान करून पुन्हा एकदा या देशाच्या संसदेत पाठवा. बीड जिल्ह्याचा आवाज आमदार भीमरावजी धोंडे मंचावर उपस्थित असणारे, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते तीन जिल्ह्याचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस, मंचावर उपस्थित जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सविताताई गोलार, सभापती उद्धव बापू दरेकर, या भागातील पंचायत समितीचे सदस्य या आणि आजीनाथजी सानप, या मंचावर उपस्थित असणारे अमोलजी तरटे, या मंचावर उपस्थित असणाऱ्या गावच्या सरपंच चौधरींनाही सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमासाठी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझे वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि युवा बांधवांनो, मी येत होते तर बरेच दिवस झाले आम्ही सगळ्या गावोगावी जाऊन कॉर्नर बैठका घेतोय प्रचाराच्या. मला वाटलं तर धामणगाव मध्ये असेल म्हणजे असेल आपली एक मंदिराच्या, आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य पंकजाताईंवर इतक्या मोठ्या प्रमाणात प्रेम करतं, इतक्या मोठ्या प्रमाणात आपली मायेची छावली सावली तुम्ही आमच्या डोक्यावर धरून ठेवलेली आहे.
मी बाबांची मुलगी आहे ह्याचा मला सार्थ अभिमान आहे, पण मी माझं नाव प्रीतम गोपीनाथ मुंडे, त्यांनी एवढी तर हिंमत दाखवावी की अरे उघडपणे मैदानात येऊन स्वतः आरोप करा ना, लोकांच्या खांद्यावर ठेवून कशाला बंदुका चालवता. आम्ही पोरी असून तुम्हाला घाबरत नाही, महिला असून आम्ही सक्षमपणे प्रत्येक गोष्टीला साडेचार वर्ष झाले लढा देतोय आणि तुम्ही असं करता म्हणजे ह्याच्यावर इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण यापूर्वी या जिल्ह्यात झालेलं नाही. मुंडे साहेबांनाही अनेक विरोधक होते, आज दस अण्णांनी साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण कधीही निवडणुकीच्या प्रचाराचा स्तर इतका खाली गेलेला माझ्या आठवणीत नाही. आडसकर साहेबांनी पण मुंडे साहेबांविरुद्ध निवडणूक लढवली होती, पण एक दर्जा निवडणुकीचा मेंटेन करून होते. निवडणुकीच्या प्रचारात एकमेकांना विरोध करणं, पक्षाच्या धोरणांना विरोध करणं वेगळं आणि कोणावर वैयक्तिक टीका करणं वेगळं, असं हीन दर्जाचं राजकारण यापूर्वी या जिल्ह्यात कधी झालं नाही. मी एम डी डॉक्टर आहे, मी देशभरामध्ये कॉन्फरन्ससाठी फिरायचे, त्यावेळी मी नेहमी विचार करायचे की काय दुसऱ्या राज्यांमधले रस्ते सुंदर देखणे रस्ते, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल किंवा हरियाणा असेल, चंदीगडला मी गेले होते, इतके सुंदर रस्ते, मला वाटायचं की ज्या काँग्रेसने सातत्याने स्वातंत्र्यानंतर साठ वर्ष राज्य केलं ते काँग्रेसच्या भ्रष्टाचार तर पडायचा. आणि एके दिवशी अचानक मला त्याचं उत्तर मिळालं, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रवादी नावाचा पक्ष आहे जो बाकी कोणत्याही राज्यामध्ये नव्हता, की ह्यांनी काँग्रेसवाल्यांनी थोडं खायचं आणि थोडं काम करायचं असं तरी त्यांची नीती होती. राष्ट्रवाद्यांनी तर फक्त खायचं खायचं खायचंच केलं आणि कधीच कोणते कामं केलेले नाही. आज मला हे सांगावं असं का वाटतं, कारण मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते त्यावेळी आपल्या जिल्ह्यात जे रस्ते झाले, त्याच्यानंतर वीस वर्षांनी पंकजाताईंना आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्री व्हावं लागलं, तेव्हा पहिल्या रस्त्याचं काम आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू झालं. आणि नुसतं सुरू झालं नाही तर ज्या रस्त्याला निधी आणला असं आम्ही सांगतो त्या रस्त्याला खरंच निधी आलेला असतो, तो रस्ता खरंच त्याचं काम सुरू असतं आणि दर्जेदार काम सुरू आहे. आज अनेक ठिकाणी रस्त्याची कामं पूर्ण झालेली आहेत, अनेक ठिकाणी प्रगतीपथावर आहे.
साडेचार वर्षाच्या छोट्याशा कार्यकाळामध्ये जिल्ह्यासाठी दहा हजार कोटी रुपयांचे रस्ते, त्यात नॅशनल हायवे आले, सी आर एफ आले, हे केंद्र सरकारकडून आणण्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यश मिळालेलं आहे. नुसते रस्ते आणले नाही तर ज्या रेल्वेचं स्वप्न बघत बघत इथे समोर बसलेले अनेक लोक जे तरुणाचे म्हातारे झाले पण रेल्वे काही त्यांच्या डोळ्याला दिसली नव्हती, ती रेल्वे सुद्धा आज प्रत्यक्षात आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आष्टी तालुक्यात रेल्वे दाखल झाली आहे, पाहिलं ना तुम्ही तुमच्या डोळ्यांनी, सोलापूरवाडीपर्यंत रेल्वेचा ट्रायल रन झालेला आहे. इतक्या सगळ्या गोष्टी करत असताना जिल्ह्यामधल्या आरोग्य सेवांविषयी पण आम्ही लक्ष दिलं. जिल्ह्यातल्या आरोग्य सेवा सुधारत असताना प्रत्येक योजना केंद्र सरकारची किंवा राज्य सरकारची प्रत्येक घराघरामध्ये पोहोचली पाहिजे या गोष्टीकडे जातीने लक्ष दिलं. आणि मला गेल्या अनेक वर्षांमधल्या आपल्या जिल्ह्यातल्या महत्वाच्या कामांविषयी जर कोणी विचारलं तर एक काम मला विशेष इथे अधोरेखित करावं असं वाटतं, ते म्हणजे पासपोर्ट सेवा केंद्र जे आपल्या बीडमध्ये सुरू झालं. आणि जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलायला उभी राहिले त्यावेळी मी सांगितलं की मी उभी राहिले बोलायला म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मराठवाड्यातली खासदार आहे, उठली तर फार फार तर काय दुष्काळाविषयी बोलेल आणि सरकारला म्हणेल की आम्हाला दुष्काळी अनुदान द्या, मराठवाड्यासाठी पॅकेज द्या, बीड जिल्ह्याला एवढं अनुदान द्या, तेवढं अनुदान द्या. दुष्काळाच्या समस्या मांडणं हे तर माझं कर्तव्य आहे, पण त्याशिवाय दुष्काळी जिल्हा ही ओळख मला माझ्या जिल्ह्याच्या कपाळावरून पुसून काढायची आहे. आज माझ्या भागात अनेक युवा तरुण आहेत की ज्यांना जायचं असेल उद्या परदेशात शिकण्यासाठी, नोकरीसाठी जायचं असेल, त्यांना तिथे जात असताना पासपोर्ट सेवा केंद्र जर माझ्या जिल्ह्यात झालं तर त्या तरुणांची सोय होणार आहे. आज अनेक लाखोच्या संख्येने माझ्या जिल्ह्यामध्ये माझे मुस्लिम बांधव आहेत की त्याच्यापैकी हजारो लोक दरवर्षी हज यात्रेला जात असतात. त्यांना हज यात्रेला जाण्यासाठी पासपोर्ट कंपल्सरी आहे. पासपोर्ट काढण्यासाठी आधी मुंबईला जावं लागत होतं, कधी ठाण्याला जावं लागत होतं. पूर्ण आपल्या राज्यामध्ये चारच पासपोर्टचे ऑफिस होते, त्याच्यापैकी दोन बंद असल्यामुळे लोकांना नाईलाजाने मुंबईला जायचं, जाण्या येण्याचा खर्च, तिथे राहण्याचा खर्च आणि जर घरातल्या महिला सोबत असतील तर त्या महिलांची होणारी हेळसांड, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्या जिल्ह्यासाठी पासपोर्ट केंद्राची मागणी केली. आणि मला हे सांगताना खूप आनंद होतोय की ज्यावेळी पासपोर्ट केंद्र मंजूर झालं त्यावेळी आपल्या परराष्ट्र मंत्री सुषमाजी स्वराज यांनी मला बोलवलं आणि त्या मला म्हणाल्या की जिल्हा पातळीवर पासपोर्ट सेवा केंद्र सुरू करावं असं केंद्र सरकारचा निर्णय थोड्या दिवसात येणार आहे, पण तुझ्या जिल्ह्यामध्ये मी पहिल्या टप्प्यात हे नेणार आहे, कारण तू माझ्या भावाची मुलगी आहेस, तुझ्यासाठी हे करणं हे माझं कर्तव्य आहे. जिथे परराष्ट्र मंत्री मला असं म्हणतात की तू माझ्या भावाची मुलगी आहेस म्हणून तुझ्या जिल्ह्यासाठी पासपोर्टचं ऑफिस मी सगळ्यात आधी देणार आहे, जिथे आपल्या देशाचे पंतप्रधान आपल्याच देशात विधानसभेच्या प्रचाराला आले असताना हे म्हणतात की नगर बीड परळी आले तेव्हा मी केवळ माझं प्रीतम गोपीनाथ मुंडे या नावातल्या प्रीतमला काहीच महत्व नव्हतं, महत्व होतं ते माझ्या पुढे लागणाऱ्या गोपीनाथ मुंडे या नावाला. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आपली मुंडे साहेबांविषयी असणारी श्रद्धा, आपलं प्रेम हे मतदानाच्या रूपाने व्यक्त केलं. साहेबांना एक अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली वाहिली.
पण आज साडेचार वर्षाचा खासदारकीचा काळ गेल्यानंतर प्रीतम गोपीनाथ मुंडे या नावातलं प्रीतम हे नाव आता गोपीनाथ मुंडे या नावाच्या शेजारी लावण्या इतकं मोठं झालंय. मोठं झालंय म्हणजे जिम्मेदारीने मोठं झालंय की मी तुम्हाला जे जे वचन दिलं होतं ते ते वचन पूर्ण करण्यामध्ये तुमच्या आशीर्वादाने मला यश मिळालंय. आज माझ्या नावाचा अर्थ असा आहे की तुम्ही म्हणता की बरोबर आहे, मुंडे साहेबाची मुलगी शोभते, रेल्वे आणते म्हणली होती, तिने रेल्वे आणली. ही माझी साडेचार वर्षामधली कमाई आहे. मी काय केलं असं माझे विरोधक विचारतात ना की खासदारांनी साडेचार वर्षात काय काम केलं, तर खासदारांनी साडेचार वर्षामध्ये ही इभ्रत, ही इज्जत कमवली की लोक म्हणतात की वा पठे शोभते साहेबांची मुलगी. ही माझी जगातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. कोणत्या खासदारकीवर असण्याचा मला कोणती हाऊस नाही, मला कोण आणि गरीबाला केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक योजना या सरकारने राबवली आहे. मग ती योजनेमध्ये घरकुल आता निर्माण करणार आहे, ज्यामध्ये दोन हजार बावीस पर्यंत आपल्या देशामध्ये एकही गरीब माणूस बेघर राहणार नाही, प्रत्येकाच्या डोक्यावर पक्क छत असणार आहे, हे आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे. आणि हे असे पंतप्रधान नाही जे फक्त स्वप्न बघतात किंवा निवडणुकीच्या पूर्वी येऊन काहीतरी घोषणा देतात. त्या दृष्टीने काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. अनेक ठिकाणी लोक येत असतील सर्वे करायला, फोटो काढतायत, तुम्हाला तिथे घरकुलाच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. घरकुल बनवल्यानंतर सौभाग्य योजनेच्या माध्यमातून घरात विजेचं कनेक्शन सुद्धा सरकार देणार आहे. आज त्या घरामध्ये आपल्याला जेवण बनवण्यासाठी उज्ज्वलाच्या माध्यमातून गॅस सुद्धा सरकारने दिलेला आहे. त्या घराच्या बाहेर स्वच्छ भारतच्या माध्यमातून शौचालय सुद्धा सरकारने उभं केलंय. केलंय का नाही केलंय? आज आले ना सगळ्या सगळ्यांच्या घरासमोर शौचालय बांधलंय का नाही बांधलंय? हो म्हणा की जरा जोरात. हो पोरं नाही ना बघा, उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून गॅस आलाय ना प्रत्येकाच्या घरी, शंभर रुपयामध्ये गॅस. आधीच्या काळात खासदारांना काय काम होतं, वर्षाकाठी सहा लोकांना शिफारस म्हणायचे की मी शिफारस करतो या या माणसाला गॅसचं कनेक्शन मिळालं पाहिजे. सहा गॅस द्यायचं खासदारांना सोय होती. आणि रेल्वेच्या बाबतीत खासदाराचं काम म्हणाल तर काय, या या माणसाच्या तिकीटला कन्फर्मेशन द्या, काही पत्र द्या ना एखादं, तुमच्या पत्रावर तिकीट कन्फर्म होतंय रेल्वेचं, एवढं खासदारांचं काम होतं. फार फार तर एखाद्या रेल्वेला थांबा मिळवून देण्यापर्यंत खासदाराची मदत होती. अठ्ठावीसशे कोटी रुपये रेल्वेला, पावणे तीनशे किलोमीटरचा लोहमार्ग, इतका मोठा प्रोजेक्ट मला वाटत नाही की आजपर्यंत भारताच्या इतिहासात दुसरा कोणताही झाला असेल. त्यामुळे रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्ग हे दोन मुद्दे विशेष अधोरेखित करून मी या निवडणुकींना सामोरं जाते. बाकी बाकी विरोधक येतील, काहीही बोलतील, जातीपातीचं विष पेरण्याचं काम करतील, धर्माधर्मामध्ये भेद करण्याचा प्रयत्न करतील, पण मला म्हणायचं आहे की आज आपण धामणगाव मध्ये बसलेलो आहोत, माझ्या डाव्या हाताला इथे मंदिर आहे आणि त्याच्याच समोर मस्जिद आहे. जसे हे मंदिर आणि मस्जिद एकत्र राहतायत तसा बीड जिल्ह्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम सुद्धा एकोप्याने राहतोय आणि मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी उभा आहे. हे आपल्या बीड जिल्ह्याचं उदाहरण कोणी येऊन बघावं. आणि काही कोणताही समाज भारतीय जनता पार्टीचा द्वेष करत नाही ना भारतीय जनता पार्टी कोणत्या जातीचा किंवा समाजाचा द्वेष करते. आज या मंचावर जिथे गोलार बसलेले आहेत तिथे धस पण बसलेले आहेत, जिथे धोंडे बसलेले आहेत तिथे निकाळजे पण बसलेले आहेत. सर्वांना समावेश घेऊन जाणारा हा पक्ष आहे. ह्याच्यापेक्षा वेगळं मोठं प्रमाण देण्याची आवश्यकता नाहीये. ताईंनी सुद्धा निधी वाटप करत असताना कोणताही भेदभाव केला नाही. प्रत्येक गावाला ज्यांनी जे मागितलं त्याला ते देण्याचा प्रयत्न केलाय. विकासाची कामं तर एवढी केलेली आहेत की ते बोलायचं म्हणलं तर तोंडाला कोरड पडतेय. केलेल्या कामांची यादी वाचून वाचून माझा गळा बसलेला आहे. इतकी कामं केली आहेत साडेचार वर्षाच्या काळामध्ये. आता वेळ आहे तुमच्या आशीर्वादाची. ही कामं केलेली तुमच्या डोळ्याला दिसत असतील आणि तुमच्या मनाला पटत असतील तर निश्चित आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करा. शेतकऱ्यांच्या विरोधी वगैरे काही नाहीये सरकार. आता रॅलीमधून मी येत असताना डीसीसी बँकेच्या बाहेर तीन चार वयस्कर माणसं उभी होती. मी नमस्कार केला, त्यांनी मला नमस्कार केला. मी गाडीवरून वाकून विचारलं, दादा काय काम आहे बँकेत? नाही म्हणलं आले सहजच. म्हणलं कशासाठी आलात? अनुदान आलंय का? हो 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 ताई आलंय. म्हणलं पेन्शनचे पैसे आले का शेतकऱ्याच्या पेन्शनचे? हो ताई आले, हो ताई आले. अरे जे सत्ताधारी पक्षाच्या माणसांनी एका रस्त्यावर उभ्या असणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला प्रश्न विचारायचं धाडस तेव्हाच करू शकतो जेव्हा त्याला माहिती आहे की समोरचा शेतकरी त्याच्या बाजूने उत्तर देणार आहे. त्या शेतकऱ्याने आमच्या बाजूने उत्तर दिलेलं आहे. ही मला वाटतं सगळ्यात मोठी विजयाची नांदी या निवडणुकीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी येणाऱ्या अठरा तारखेला आपल्या लेकीला भरभरून मतदान करून पुन्हा एकदा या देशाच्या संसदेत पाठवा. बीड जिल्ह्याचा आवाज.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths.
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 maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy.
Easy.
Very easy. Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changu Mangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish Classes, where maths is fun.